तुझ्यासाठी राहिले उपवासी.
बाई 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 मुरली वाजवितो काना, आ मुरली वाजवितो काना,
कुंजवना कुंजवना,
तुझ्यासाठी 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 आले वना,
अरे काना रे
तुझ्यासाठी आले वना,
खरंच काना,
तुझ्यासाठी आले वना,
मुरली वाजवितो काना
कुंजवना,
मुरली वाजवितो काना
कुंजवना,
तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
आई बापाने नवस केला, मला सोडायला बाई खंडेरायाला.
आई बापाने नवस केला, मला सोडलं बाई खंडेरायाला.
आई बापाने
तेवढे काढले दहा बार तांबे पिले भाऊ, पाणी पिले तरी कुटका दाखवाना.
तरी कुठका धक्का नेला करे आणि खायला बसल्यावर अय वरण किती ना,
हो हा. सव्वा क्विंटल वरण पितीन भाऊ. त्यांना सगळ्याची आई दिसते.
पण जाऊ दे, नको रडू ना,
काय झालं म्हणते का तुम्ही? जगात उचलते का तुमच्या आईला?
जाऊ दे, नको रडू.
नको रडू, जाऊ दे ना, ऐक ना,
जाऊ दे, चालूच राहतं नवरा बायकोचं गाडग्याला गाडगं, मडक्याला मडकं.
नको नको रडू, ऐक.
जाऊ दे, मी तुझ्या नवऱ्याने
आलाय का? माझा नवरा व्हायला जातो का?
होतं ते काय म्हणा,
तू म्हणावं असं
पण तुला कोण म्हणायचं सांगितलं का?
तुझ्या नवऱ्याला पाचशे का म्हणलं मग काय पुढं
आणि माझ्या जादूगर चादच मारतो का म्हणतो वय माग, पण पण जाऊ दे, नको रडू ना, ऐक
बाळा तुमच्यामुळे बाळा काय झालं म्हणते त्या तुम्ही?
जाऊ दे.
ना, कधी कधी ऐका जा ना मला कधी मध्ये,
हा ऐकत ऐकत मध्ये येत.
गज ऐकू ऐकू टाइम आला मला.
हा जाऊ दे, जाऊ दे, नको रडू तुझ्या भावानी.
पण जाऊ दे, नको रडू ना.
मी
आता घाबरला पाहिजे, मलाच घाबरला असेल, तुला नाही घाबरत.
हटले दिवा.
हा
तुम्ही दारामधून आले बाई, दारामध्ये होता का दिवा? खेळायची तिची आई पावली खेळायची.
हा विठ्ठलाच्या दिंडीत आणि तुझ्या आई हा त्याच्या आईचं धुतलं तू आईचं कायला सोडू.
हा माझ्या आईचं कशाला दोन होतो तू? माझी आई बिचारी पडेल असेल घरी गोधडीवर.
हा बर.
अरे बाबा त्याच्या आईची पावली खेळायची आणि माझी आई दिंडी म्हणायची, दिंडी काढायची.
हा अशी दिंडी काढायची लय लहान तुझ्या आईला दिंडी काढायचा.
कशाचा नीट बोमल जरा.
हा आणि तुझ्या आई दिंडी काढायची
दिंडी काढायची.
भजे मागायची. हा भजन तुझ्या आई भजन म्हणायची.
हा
अरे बाबा आमच्या तिघाचा बी
अरे हा ती का ते बी संताच्या घरात.
संताचा घराणा काय
बरोबर आहे भाऊ. मला आपल्या केस राहण्याने सांगितलं होतं तुमच्या तिघाच्या आईनं संत ठेवले होते म्हणून.
काय वा आलाय का? संत कशाला तुझे मग असं कधी बोमलतो?
हा पण शिकाला ना मग आता सांगतच होतो.
असं गुडघ्यामध्ये असं गुडघ्याला पाय घाली तुझ्या आला.
हो बाई, मला सगळं बोलतो नाही येत, मी तोडून बोलतो.
पण अरे का नीट बोलायचं ना काही.
बरोबर आहे बाई, तुमच्या तिघाच्या संत घरात तिघाच्या आया संत तुमच्या तिघाच्या आईनं घातली असं माना.
अरे बाबा आमचं तिघाचं संताचं घराणा. संत मग असं कधी बोमलतो?
मग आता सांगत होतो माळ, मी बी माळच म्हणलो.
माईने घातली माळ, एवढ्याला मनाची घातली ती.
म्हणजे तुमचा बाप आणि तुझ्या आई आणि तिच्या मग दोन तीन.
संत संती तो तिचं काय काम त्या ठिकाणी?
मला एक सांग, तुझा बाप तुझ्या आई तिच्या मग दोन तीन.
काय झालं? संत संती. अरे बाबा पण तो तिचं काय काम आहे त्या ठिकाणी?
ओ बाई, मला एक सांग, आखाड्याच्या माने तुझ्या आईची दिंडी कुठे जाती?
पंढरपुराला.
मग तो बाप तुझी माहीत घेऊन जाते. हा या दोन वाड्यातले सगळे माळकरी तुझ्या ह्याच्या दिंडीत.
या अशी खराब मामासारखे तू.
काय झालं? काय झालं?
अरे तू माणूस, मी बहीण, या बहीण नीट तरी बोल.
हो बाई, मला एक सांग, दिंडीची मालकीन कोण?
अरे बाबा, माझी आई, माझी वडील.
दिंडी चालक कोण? मग तुझे कोणाची दुसरी दिंडी म्हणू का?
बाबा पंढरपुराची म्हणायची का?
आता तुझ्या आईची दिंडी निघली दोन दोन वाड्यातून, गेली इकडे कुठं खामखेड्यामध्ये.
हा, खाम खेळायला पखवाद वाजिनार,
आता तुझ्याला कुठं आता पकवत वाजिना, तुझ्याला सापड विशाल आणि पकवत वाजिना, तुझ्या याने घेतला संघ पकवत वाजाला.
पखवाद वाजिनार. कशाला? बरोबर आहे भाऊ.
आता तिडून दिंडी गेली कुठं मोरी रे मध्ये. आता तुझ्याला कुठं होता इना वाजिना, तुझ्याला सापड आपल्या अण्णा आणि इना वाजिना, तुझ्या याने घेतला संघ येना वाजाला.
हा, इना वाजिनार, इना वाजिनार. कशाला? बरोबर.
आता तिडून दिंडीला एक चौका.
चौका टाळ वाजिनार.
आता तुझ्याला कुठं होता टाळ वाजिना, तुझ्याला सापडा असं जागे आला.
बया बया पाहू त्याला काय म्हणते, ते बुळबुत झालं का काय?
आ हा
अरे वा नागिन, काय जोड आहे. फुंगेवाला कुठे गेला? फुंगेवाला. एक तेरी माँ की बिजली तेरी चलो. शाबाश, क्या बात है. हॅलो, शाबाश.
ओम नमो श्री गणनायका नमः माझे त्या पांडुरंगा.
रंगा हो पांडुरंगा.
ओ आज्ञा सुमती मती दे आराध्य.